नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. सध्या एकच विषय, सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात टेलिव्हिजनच्या संदर्भात जर बघायचं झालं तर एकच विषय चालू आहे की मराठी बिग बॉस सीझन 6 कधी येणार. आलं तसं डेट तर कळाली आहे, परंतु कोण कोण स्पर्धक असणार, काय गोष्टी असणार याविषयी भरपूर व्हिडिओ, भरपूर रील्स, भरपूर मेम्स बनताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच त्याविषयी चर्चा करायला आपण आलोय. आणि तसं पाहिलं तर जे काही स्पर्धकांची लिस्ट समोर येताना दिसतीये, आता त्यापैकी किती सिलेक्ट होतात, काय शिक्कामोर्तब आहे याविषयी नक्कीच आपण चर्चा करूया. आता डेट म्हणजे अर्थातच तारीख आपल्याला कळालेली आहे, 11 जानेवारीला आपल्याला बिग बॉस आपल्या भेटीस येणार आहे. भाऊचा धक्का अर्थातच रितेश देशमुखच आपल्याला होस्ट म्हणून दिसणार आहे. या दोन गोष्टीला शिक्कामोर्तब तर झालाय, परंतु कोण कोण स्पर्धक असणार. आता नक्कीच मागचं जे सीझन होतं ते नक्कीच एवढं गाजलं होतं की आता अपेक्षा भरपूर आहे. आता नक्कीच त्यावर चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला आपण बोलूया पुढे. तर कोणताही वेळ न घालवता सरळ आपण सुरुवात करूया की कोण कोण स्पर्धक असू शकतात. आता जर आपण मागे पाहिलं तर मागे होते काही सिनेमातील स्टार, सुपरस्टार, काही होते मालिकेतील स्टार, काही होते रील स्टार. मागे आपल्याला रील स्टार सुद्धा दिसले, काही रॅपर पण होते जसं की आर्या होती. तर या प्रकारचं समीकरण आपल्याला मागच्या सीझनमध्ये दिसलं होतं आणि हेच समीकरण आपल्याला या सीझनमध्ये सुद्धा दिसणार अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच तर TRP boost होणार ना. जर तुम्ही मालिकेतील स्टार आणणार, जर कधी तुम्ही चित्रपटातील स्टार आणणार आणि आता सध्या जे ट्रेंडिंग आहे रील स्टार त्यांना सुद्धा आणणार तर नक्कीच TRP boost होणार. आता एक एक कॅटेगरीनुसार आपण त्यावर चर्चा करूया. सुरुवातीला घेऊया सिनेमातील स्टार. आता मागच्या सीझनमध्ये जर आपण बघायचं झालं तर पहिलं सांगायचं झालं तर वर्षा उसगावकर ताई होत्या. नक्कीच हिंदी चित्रपट म्हणा, मराठी चित्रपट म्हणा, अशा वेगवेगळ्या सिनेसृष्टीमध्ये त्यांनी काम केलेले आहे. वेगवेगळे त्यांचे चित्रपट आहे. अत्यंत मोठ्या अशा अभिनेत्री आहे वर्षा उसगावकर ताई. आता त्या सुद्धा आपल्याला मागच्या सीझनमध्ये दिसल्या होत्या. त्यानंतर बघायचं झालं तर पॅडी दादा आपल्याला दिसला होता. त्यानंतर बघायचं झालं तर भरपूर असे कलाकार होते. यावेळेस कोण कोण असू शकतात यावर नक्कीच चर्चा रंगताना दिसते आणि त्याविषयीच आपण चर्चा करूया की कोण कोण असू शकतं. आता जे सर्वात जास्त चर्चेस नाव येते ते म्हणजे गौरव मोरे. नक्कीच मालिकेतील स्टार आपण म्हणू शकतो. मालिका म्हणजे अर्थातच maharashtrachi hasya jatra या शोमध्ये तो भरपूर व्हायरल झाला होता, भरपूर प्रसिद्धी त्याला त्या शोमधून मिळाली. परंतु विविध चित्रपटात सुद्धा आपल्याला तो दिसतोच, नक्कीच दिसतो. त्यामुळे त्याला तिथे घेतलेलं आहे आपण की गौरव मोरेचं नाव सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतं. भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसतीये. आता गौरवने कोणकोणते चित्रपट केले हे जर सांगायचं झालं तर त्याने हिंदी चित्रपट पण केलेला आहे. संजू छोटीशी भूमिका होती परंतु अत्यंत कडक अशी भूमिका होती, कॉमेडी भूमिका होती. त्यानंतर मराठी चित्रपट बघायचं झालं तर अल्लाड पल्लाड हा चित्रपट केलेला आहे, बॉईज हा चित्रपट केलेला आहे, असे विविध चित्रपटात तो आपल्याला दिसतोय. तर गौरवचं नाव सध्या भरपूर समोर येताना आपल्याला दिसतंय.
आता जर पुढे जर बघायचं झालं तर पुढचं नाव जे सर्वात जास्त चर्चेस येतंय ते म्हणजे विजय पाटकर सर यांचं. तर आपण पाहिलं तर आता विजय सरांचं जर चित्रपट सांगायचं झाले तर खूप मोठी लिस्ट आहे. हिंदी असू द्या, मराठी असू द्या. हिंदीमध्ये सांगायचं झालं तर सिंगम आहे. जर त्यानंतर बघायचं झालं तर गोलमालची संपूर्ण सिरीज आहे. जसं पाहिलं तर सिंगमच्या सिरीजमध्ये पण आहे. एक प्रकारे सांगायचं झालं तर रोहित शेट्टीच्या संपूर्ण जे चित्रपट आहे आता जे सध्या येत आहे मागचे काही, त्यामध्ये आपल्याला विजय सर तर नक्कीच दिसतात. आणि मराठीमध्ये तर आहेच, जसं की नवरा माझा नवसाचा आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला ते दिसले होते. तर अत्यंत जुने आणि अत्यंत चांगले असे कलाकार आहेत आणि त्यांचं नाव सध्या समोर येताना दिसतंय की विजय सर आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतात अशी चर्चा रंगताना दिसते. बघूया येता की नाही, शिक्कामोर्तब अजून झालेला नाही. पुढचं नाव जे येतंय ते म्हणजे अंशुमन विचारे. अंशुमन विचारे सुद्धा विविध मालिकेत तसेच चित्रपटात सुद्धा आपल्याला दिसलेला आहे. तर अंशुमन विचारेचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय आपल्याला. अजून शिक्कामोर्तब नाहीये, परंतु नाव नक्कीच समोर येताना दिसतंय. विविध चित्रपटात, विविध मालिकेत, maharashtrachi hasya jatra या शोमध्ये सुद्धा आपल्याला अंशुमन दादा दिसला होता. अत्यंत ओळखीचं नाव आहे आणि कॉमेडी प्लेअर आपल्याला मग बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतो. पुढचं नाव जर बघायचं झालं तर पुढचं नाव आहे सध्या भरपूर चर्चेस नाव म्हणू शकतो आपण. आणि आता तर बघायचं झालं तर विविध चित्रपटात सध्या येते आहे, विविध गाण्यांमध्ये सुद्धा आपल्याला ती दिसते आहे. अर्थातच गौतमी पाटील. गौतमी पाटीलचं नाव सुद्धा भरपूर चर्चेस येत आहे भरपूर. याचं कारण म्हणजे मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलेलं होतं. गौतमीला मागच्या सीझनमध्ये पण विचारण्यात आलं होतं, परंतु काही कारणामुळे ती आली नव्हती. परंतु आता सध्या भरपूर चर्चा गौतमीची होती की गौतमी पाटील आपल्याला या सीझनमध्ये दिसू शकते आणि जर गौतमी पाटील पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसले तर TRP नक्कीच बूस्ट होणार, जी बिग बॉसला गरज आहे. जे मागचं समीकरण होतं तेच आपल्याला पुढे दिसू शकतं आणि गौतमी नक्कीच TRP boost करणार. त्यामुळे गौतमीचं नाव सध्या भरपूर चर्चेस येत आहे. एवढं तर आपण नक्की म्हणू शकतो, म्हणजे या गोष्टीचा शिक्कामोर्तब तर नक्कीच करू शकतो की गौतमीला यावेळेस सुद्धा विचारण्यात आलं असेल, नक्कीच तिला विचारण्यात आलं असेल. आता ती करते नाही करते तो भाग वेगळा, बघूया, त्यावर सुद्धा आपला शिक्कामोर्तब होईलच. तर तिचं नाव सुद्धा भरपूर चर्चेस येतंय. तर पुढचं नाव आहे गिरिजा ओक. सध्या संपूर्ण भारताची क्रश म्हणू शकतो आपण एक प्रकारे, कारण भरपूर नाव तिचं समोर येताना दिसतंय, विविध रील्स व्हायरल होताना दिसत आहे. इंस्टाग्रामचे रील म्हणा, यूट्यूबचे बॅकग्राऊंडला म्युझिक लावण्यात येतं रोमॅन्टिक. एक काय झालं होतं की एक इंटरव्ह्यू होता जो भरपूर व्हायरल गेला गिरिजाचा आणि त्यानंतर त्यावर रील्स बनले, भरपूर एक क्रश म्हणून तिला बघण्यात येतंय आणि त्यामुळेच जी चर्चा रंगती, त्यामुळेच चर्चा रंगली की बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये आपल्याला गिरिजा दिसू शकते. एक चर्चा आहे, अजून शिक्कामोर्तब कोणत्याही गोष्टीचा नाही आहे. एक मुलाखत काय करू शकते हे तिला नक्कीच कळालेलं आहे. एक मुलाखतीचं एक शॉर्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ क्रिएट झाले होते, त्यावर बॅकग्राऊंड साऊंड लावण्यात आले, विविध गोष्टी आहेत, तर ती व्हायरल झाली आणि त्यामुळे चर्चा रंगती. तसं पाहिलं तर गिरिजाने भरपूर मालिकेमध्ये काम केलेलं आहे, नक्कीच फेमस आधीच होती, परंतु अजून एक हवा लागली त्या इंटरव्ह्यूमुळे.
आता हे झाले काही सुपरस्टार एक प्रकारे म्हणू शकतो आपण. आता आपण बघूया रील स्टार. रील स्टारचं सध्या तर जमाना आहे असं आपण म्हणू शकतो. तर रील स्टारची सुद्धा चर्चा होती. तर पहिले जी चर्चा होती ती म्हणजे डॅनी पंडित, त्याचे रील्स भरपूर व्हायरल होताना सध्या दिसत आहे. एक सांगायचं झालं तर झटपट पटापट हे रील एवढं व्हायरल झालं, एवढं मिलियन्समध्ये व्ह्यू गेले, संपूर्ण लोक यावर रील्स बनवा लागले, एवढं व्हायरल झालं की डॅनीनं सरळ याच्यावर गाणंच काढलं. सरळ गाणं आलेलं आहे. आता हे झटपट पटापट हे गाणंच आलेलं आहे. तर डॅनीचं भरपूर रील्स असे भरपूर आहे, जसं की जापनीजचं एक रील होतं ते सुद्धा यानं कॉपी केलं इकडे, ते सुद्धा व्हायरल गेलं. अशा भरपूर रील्स त्याच्या व्हायरल होत असतात, मिलियन्समध्ये व्ह्यू जात असतात आणि त्यामुळे एक चर्चा रंगते की डॅनीसुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. यावर तर शिक्कामोर्तब झाला नाही, परंतु 90% तर आपण म्हणू शकतो की याचं नाव भरपूर चर्चेत येतंय. त्यामुळे डॅनीचं नाव दिसतं का हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरेल बिग बॉससाठी तरी. बघूया, लवकरच कळेल. आता पुढचं जे नाव समोर येतंय सध्या त्याची सुद्धा भरपूर चर्चा रंगतीये, अथर्व रुके. अथर्वचं नाव सुद्धा भरपूर चर्चेस येत आहे. विविध रील्स त्याच्या व्हायरल होत असतात, विविध भूमिका त्याच्या होत म्हणजे ज्या आहेत विविध भूमिकेत तो दिसतो आपल्याला, त्याचे रील असतात ते सुद्धा भरपूर व्हायरल होतात. त्याचे नाटकामध्ये सुद्धा तो अत्यंत चांगलं काम करतो. अर्थातच डॅनीसोबत सुद्धा भरपूर काम केलेलं आहे नाटकामध्ये. तर नक्कीच त्याचे सुद्धा चर्चा रंगताना दिसते की अथर्व सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. चर्चा मात्र नक्कीच रंगती आहे आणि अर्थातच चांगला कॉमेडियन आहेच, अत्यंत चांगली कॉमेडी करतो, दिसलं तर आनंदच होईल, TRP वाढू शकते नक्की. तर त्याचं सुद्धा नाव समोर येताना दिसते. चला पुढचं नाव आपण नक्कीच घेऊया. पुढचं नाव आहे अनुश्री माने. भरपूर ट्रोल, खरं पाहिलं तर सुरुवात इथून करावं लागेल की अनुश्रीला भरपूर तिच्या कमेंट्सवरून भरपूर गोष्टींवरून तिला ट्रोल करण्यात येतं, परंतु ट्रोल होतंय म्हणजेच TRP boost होण्याची शक्यता राहते. तर अनुश्री माने हिचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की ती सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. विविध रील्स तिच्या व्हायरल होत असतात, मिलियन्समध्ये व्ह्यू जात असतात, तिच्या कमेंटसुद्धा व्हायरल होत असतात. त्यामुळेच कुठंतरी ही चर्चा रंगताना दिसते की बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये एक प्रकारे अनुश्री आपल्याला दिसू शकते. आता बघूया येणाऱ्या काळामध्ये नक्कीच काही स्टेटमेंट तिनं दिलेलं नाहीये, तिच्या रील अजून चालूच आहे, परंतु नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कळणार आपल्याला. तर हे काही होते रील स्टार की ज्यांचं नाव सध्या भरपूर चर्चेस येत आहे. मालिकेतील स्टार अर्थातच अत्यंत मोठे अत्यंत चांगले असे स्टार आहेत, त्यांचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय. तर पहिलं नाव जे सर्वात जास्त गाजतंय ते म्हणजे ईशा केसकर. आता ईशा केसकरनं खरं पाहिलं तर मालिकेत सुद्धा काम केलेलं आहे आणि चित्रपटात सुद्धा काम केलेलं आहे. आता अत्यंत मोठी अशी मालिका सांगायची झाली तर नक्कीच जय मल्हार ही मालिका खूप गाजली, खूप चांगला प्रतिसाद या मालिकेला मिळाला होता आणि यामध्ये आपल्याला ईशा केसकर दिसली होती. तर असे तसं पाहिलं तर विविध चित्रपटात सुद्धा आहे, विविध मालिकेत सुद्धा ईशा आपल्याला दिसती आहेच. आता जी चर्चा रंगते की ईशा सुद्धा आपल्याला बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते, ही चर्चा रंगताना दिसते नक्कीच.
जवळपास 70 ते 80 लोकांना अप्रोच केल्याची माहिती समोर येते. त्यामध्ये ईशाचं नावसुद्धा समोर येताना दिसतंय आणि ईशा आली तर नक्कीच 100% TRP वाढणार. तर हे काही नावं आहेत. अजून एक नाव सांगायचं झालं की मालिकेतील स्टार तर रसिका सुनील हिचं नावसुद्धा समोर येताना दिसतंय. तिची मालिका म्हणजे माझ्या नवऱ्याची बायको ही मालिका आहे, तर त्या मालिकेत सुद्धा आपल्याला ती दिसली होती. तर रसिकाचं नावसुद्धा समोर येताना दिसतंय. काही कॉन्ट्रोवर्सी नक्कीच असतातच, भरपूर काही रील्स तिचे व्हायरल होतात, परंतु मालिकेतील स्टार आहे आणि तिचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. तर हे काही समीकरण आपल्याला समोर येताना दिसतंय. काही रील स्टार, काही मालिकेतील स्टार, काही चित्रपटातील स्टार, असं काही समीकरण बनताना इथं दिसतंय. बघूया लवकरात लवकर याची घोषणा तर होईलच, कारण 11 जानेवारीला बिग बॉस सीझन 6 हे आपल्या भेटीस येत आहे. त्यावरून नक्कीच आपल्याला कळेल की कोण कोण आहे स्पर्धक. बाकी तुम्हाला अजून कोण वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आणि बाकी गोष्टी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.